This is Channels Television's breaking news.
भुसावळ महामार्गावर भरधाव सिमेंट टँकरने शुक्रवारी संध्याकाळच्या सुमारास पादचारी वृद्धाला मागून धडक देत टँकर एका भंगारच्या दुकानात जाऊन धडकले असता त्यात वृद्धाचा जागीच मृत्यू झाला असून भंगार दुकानाचे देखील नुकसान झाले आहे. दरम्यान या घटनेप्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनेची माहिती घेत होते. याबाबत अधिक माहिती अशी की प्रमोद पांडे वय पासष्ट वर्ष, राहणार शिवदत्त नगर भुसावळ असे मयत वृद्धाचे नाव आहे. ते परिवारासह शिवदत्त नगरात राहत होते. राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या बादशाह मोटर्स समोर शुक्रवारी दिनांक सव्वीस जुलै रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास प्रमोद पांडे हे पायी जात असताना त्यांना मागून भरधाव सिमेंटच्या टँकरने धडक दिली. त्यानंतर ते टँकर एका भंगार दुकानाला जाऊन धडकले. त्या दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. तर वृद्ध प्रमोद पांडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे. यात टँकरचे टायर फुटल्याने सदर अपघात झाल्याचे कळते. घटनेची माहिती मिळताच भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह हा ट्रामा सेंटर येथे दाखल केला. घटनेच्या ठिकाणी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. तर टँकर पोलीस स्टेशनला जमा करण्याचे काम व नोंद करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, भुसावळ.